आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
गेल्या 6 वर्षापूर्वी माननीय आमदार मंगेश कुडाळकर साहेबांची ही मागणी आज पूर्ण या नागरिकांसाठी झालेली आहे. याबद्दल मला देखील समाधान आहे. मी म्हाडा प्राधिकरणाचा अध्यक्ष असताना त्याला 8-8.5 कोटी रुपये मंजूर केले होते. त्या इमारतीचं भूमिपूजन देखील माझ्या हस्तेच झालं होतं. मी कुडाळकर साहेबांना मनापासून धन्यवाद देईन की आठवणीत ठेवून, असं सहसा होत नाही, आठवणीत ठेवून उद्घाटनाला देखील त्यांनी मला बोलवलं आणि नागरिकांचं प्रेम त्यांच्या बाबतीतलं आहे. मला पूर्ण खात्री आहे की भविष्यामध्ये देखील फार मोठ्या मताधिक्यानं मंगेशजी कुडाळकर हे विधानसभेवर पुन्हा निवडून येतील. गडचिरोलीमध्ये आज 10,000 कोटी रुपयाच्या प्रकल्पाचं भूमिपूजन आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादांच्या उपस्थितीमध्ये झालं. उद्योगमंत्री म्हणून मी देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. आता गडचिरोली हा नक्षलवादी जिल्हा नसून उद्योगनगरी बनण्याच्या वाटेनं वाटचाल करतोय आणि ही आमच्या सरकारनं केलेली कमिटमेंट होती.
पंचशील नगर सोसायटी तिथे फायर ब्रिगेडचं फायरचं तिथे ऑडिट झालेलं नाहीये आणि लोकांचा जीव कुठेतरी 3000 लोकांचा जीव धोक्यात आहे, तिकडे दुर्लक्ष केलं जातं.
मला माहिती नाही, पण मी माहिती घेईन आणि अशा प्रकारचं जर काय झालं असेल तर त्याच्यावर काय करायचं याच्यावर नक्की सकारात्मक मार्ग काढला. मला असं वाटतं की याचं उत्तर तुम्ही महिला भगिनींनाच जर विचारलं तर बरं राहील. ज्या पद्धतीनं लाखो महिला या उपक्रमाचा लाभ घेणार आहेत आणि जे आज उद्या फॉर्म भरणार आहेत, ऑगस्टमध्ये फॉर्म भरणार आहेत, त्यांना देखील 2 महिन्याचे पैसे आम्ही जमा करणार आहोत रक्षाबंधनच्या निमित्तानं. त्याच्यामुळं काही लोकांना पोटसूळ उठलेला आहे. आपली सत्ता फार मोठ्या फरकाने येत नाही हे त्यांना माहिती झाल्यामुळे आमच्या ते योजना बदनाम करतात. रात्री 12:30 वाजता त्या सगळ्या लोकांना भेटून आलेलो आहे. 5 लोकांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला आहे, 2 गंभीर होती आणि ज्यांना उपचार करायचे होते ते देखील उपचार केलेले आहेत. स्वतः माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी देखील त्या MGM हॉस्पिटलला भेट दिलेली होती आणि त्यांनी देखील सरकारमार्फत अभिवचन दिलेलं आहे.
मला खरोखरच अभिमान वाटतोय की आपल्या माझ्या मतदारसंघामध्ये टिळक नगर विभागामध्ये आणि गेल्या अनेक वर्षांपासूनची दुरावस्थेमध्ये ही समाज मंदिर होतं आणि अनेक नागरिकांची मागणी होती की या ठिकाणी चांगलं समाज मंदिराचं नूतनीकरण झालं पाहिजे आणि त्या अनुषंगाने त्यावेळचे म्हाडाचे अध्यक्ष आपले उदय सामंत साहेब यांनी पहिल्याच बैठकीमध्ये हा निधी मंजूर केला आणि त्यानंतर लागलीच या कामाला सुरुवात झाली आणि जवळजवळ आपण बघितलं असेल तर तळमजला अधिक 2 मजले, ग्राउंड +2 अशा प्रकारची दिमागदार वास्तू या टिळकनगरमध्ये उभी राहिलेली आहे. त्यामुळे समाजासाठी आहे आणि मुळातच म्हाडाची ही वास्तू असल्यामुळे या ठिकाणी निश्चितपणानं समाजासाठी, विविध घटकांसाठी, विविध जे क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अशा सर्व व्यक्ती, मंडळ, संस्था हे निश्चितपणे या समाज मंदिराचा लाभ घेतील असं मला निश्चितपणाने वाटतं. खरोखरच कालची ही दुर्घटना अत्यंत दुर्दैवी आहे. मी मृतात्म्यास आणि त्या घटनेसाठी खरोखरच शोक व्यक्त करतो आणि आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छाही देतो. धन्यवाद.
अजूनही बऱ्याचशा संकल्पना आहेत, बरेच संकल्प या ठिकाणी केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने निश्चितपणाने पुढची माझी वाटचाल कार्यवाही सुरू आहे. त्यापैकी एक कुर्ला स्टेशनला आपण एक सॅटिस प्रकल्प उभारतो ठाण्याच्या धर्तीवरती आणि त्यामध्ये कुर्ला स्टेशन पूर्वेला जे बस स्टेशन आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण खाली ग्राउंड फ्लोअरला रिक्षा, टॅक्सी यांचं पार्किंग असेल, पहिल्या मजल्यावरती बस डेपो असेल आणि सेकंड फ्लोअरला प्रायव्हेट पार्किंग असेल, अशा प्रकारचा अद्ययावत असा सॅटिस प्रकल्प उभारतोय. आपण ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला बघितलं असेल तर आपण प्रियदर्शनी सर्कल या ठिकाणी यू टर्न नसल्यामुळे तिथे बऱ्याच नागरिकांना कुर्ला इथे जाऊन यू टर्न करावं लागतं आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा उड्डाण पुलाची मंजुरी झालेली आहे, त्याचं टेंडरही निघालेलं आहे आणि गणपतीच्या आधी त्याचंही भूमिपूजन या ठिकाणी लवकरात लवकर होईल. त्याचप्रमाणे चुनावटी फाटकामध्ये सुद्धा उड्डाण पुलाची प्रस्तावित उड्डाण पूल आहे, तर ते सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये आहे, त्याचं सुद्धा लवकरात लवकर भूमिपूजन करून तेही काम लवकरात लवकर पूर्ण करून आपल्या सर्व नागरिकांना ते उपलब्ध करून द्यायचा मानस आहे.
आगीची घटना नेहमी घडत असते. अशामध्ये पंचशील नगर सोसायटीमध्ये 3000 कुटुंब राहतात, तिथे फायरची कुठलीही सुविधा नाहीये. अनेक ठिकाणी पत्रव्यवहार करून सुद्धाही लोक भीतीचं वातावरण, तिथे लहान मुलं तिथे कुठेतरी लिफ्टमध्ये अडकतात, लिफ्ट बंद असते, अनेक अशी तक्रारी आहेत, पण कुणीही लक्ष देत नाही. काय कारण आहे आणि आज उदय सामंत स्वतः इथे आले, कसं आपण त्याचा पाठपुरावा करणार?
तर या बाबतीत निश्चितपणाने पंचशील नगर वसाहत जी आहे आणि ती SRS स्कीममधून ती ह्या इमारती बांधलेल्या आहेत, तर निश्चितपणाने मी CEO साहेबांकडे निश्चितपणे अर्ज देईन आणि लवकरात लवकर त्या ठिकाणी पंचशील नगरमध्ये अद्ययावत अशी फायर स्टेशन उभारलं जाईल या दृष्टिकोनातून लवकरच बैठक घेऊन त्या ठिकाणी अजूनही काही असुविधा असतील तर त्या सुविधा पुरवण्याचं काम निश्चितपणाने केलं जाईल.
वास्तूचा हा अनावरण सोहळा.